मिठाई इतकी सुंदर फुलली जणू मॅग्नोलियाचे टवटवीत फूल. मिठाईतली सगळ्यात सोपी रेसिपी आणि बरेच दिवस फ्रिजबाहेरटिकणारी. तर ही कशी बनवायची बघूयात. दिवाळी फराळासाठीची ह्या वर्षीची ही पहिली रेसिपी बालूशाही. तर बालुशाहीसाठी मोजून एक कप वजनाने दीडशे ग्रॅम घेतये मैदा. कुठलाही पदार्थ मोजताना तो कपात दाखवल्याप्रमाणे चमच्याने भरावा, दाबून भरू नये, म्हणजे मग योग्य ते प्रमाण मिळतं. आणि हा अगदी शीग लावून मैदा घेतलाय आणि वजन बघा एकशे पन्नास ग्रॅम आहे, पण एखाद दुसरा चमचा पुढे मागे चालू शकतो. आता एक टिप म्हणजे कुठलंही पीठ असो ते चाळूनच घ्यायचं, म्हणजे त्यात गाठी राहत नाहीत व पदार्थ हलका बनतो. मैद्यात घातली अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, घालते चिमूटभर मीठ. एवढ्या मिठाने पण चव मस्त येते. गोड पदार्थात चिमूटभर मीठ व तिखटात चिमूटभर साखर घातली की पदार्थातल्या सगळ्या चवी बॅलन्स होतात. घालायचे पाव कप साजूक तूप. थोडंसं तूप वगळलंय, आधी अंदाज घेते तुपाचा आणि मग उरलेलं हे जे थोडंसं तूप आहे ते घालूयात. वजनी मापाने तूप चाळीस ग्रॅम आहे. साजूक तुपाने चव छान येते, पण जर नसेल तर वनस्पती तूप पण घालू शकता. चला हे उरलेलं तूप पण घालते. आता अंदाज कसा घ्यायचा तर मैद्याचे छोटे छोटे गोळे दिसले पाहिजेत, म्हणजे ब्रेडक्रम्स सारखा मैदा दिसला पाहिजे. आणि सुरुवातीला हे पाव कप थंड फ्रीजमधलं पाणी घालतेय, पुढे जाऊन लागेल तसं चमचा चमच्याने पाणी घालणार आहे. आता काही जण ह्यात एक चमचा का होईना पण दही घालतात, पण सोडा वापरत असाल तरच दही घाला, कारण दह्याच्या आंबटपणामुळे सोडा ॲक्टिव्हेट व्हायला मदत मिळते. पण आपण सोडा न घालता बालूशाही करतोय, त्यामुळे दह्याची गरज नाही. एक लक्षात घ्या, मैदा अजिबात मळायचा नाहीये, ही फार महत्त्वाची टीप आहे. मैदा जास्त मळलात तर फूल न उमलता नुसतेच गोळे राहतील. तर जास्त पाणी न घालता मैदा फक्त एकत्र बांधला जाईल एवढंच पाणी घालायचं. अजून कोरडा वाटतोय तर हे गेलं साधारण तीन टेबलस्पून जास्तीचं पाणी. असा हलक्या हाताने गोळा बांधायचा आणि पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवायचा. पीठ मुरतंय तोवर पाक करायला घेऊयात. त्यासाठी घेतली ही एक कप साखर, वजनाने शंभर ग्रॅम आहे. साखर बुडेल इतपतच पाणी घालायचंय, तर हे अर्धा कप पाणी आणि मिश्रण उकळून घ्यायचं. आता आपल्याला एक तरी दोन तरी पाक नाही करायचाय, त्यामुळे टेन्शन नको. पण पाक कसा हवा तर जरासा चिकट.
हे बघा, हे थेंब कसे पटापट पडतायत की नाही, आणि अजून चिकटपणा नाहीये पाकाला, म्हणजे पाक अजून शिजायला पाहिजे. काय असतं ना, पाक फार घट्ट झाला तर तो बालुशाहीमध्ये मुरणार नाही आणि पाक जर का सैल झाला तर बालूशाही मऊ पडेल, त्यामुळे आपल्याला चिकट पाक लागणार आहे. आणि हा बघा, शेवटचा थेंब अगदी सावकाश पडतोय आणि पाक चिकट पण झालाय, म्हणजे पाक तयार झालाय. आता गॅस करायचा बंद आणि पाकात हे गेलं केशर आणि पाव चमचा वेलदोडा पावडर. दिवाळीसाठी बनवतोय त्यामुळे मिठाई रंगतदारच बनायला हवी, तर हा कणभरच खायचा केशरी रंग. रंग घालणं ऐच्छिक आहे. चला तर पाक झालाय आणि आता तो कोमट झाला पाहिजे. तोवर बालूशाही तळून घेऊयात. मैदा पण आता मुरलेला आहे, पंधरा वीस मिनिटं झाली आहेत पाक बनवेपर्यंत. आणि बघा कसा पटकन तुटतोय, अजिबात इलॅस्टिक नाहीये कारण आपण तो मळला नाहीये. अगदी खव्यासारखा दिसतोय की नाही. तर बालुशाहीला पदर सुटण्यासाठी अशा प्रकारे कट अँड फोल्ड करून मग मैद्याचे बनवायचे छोटे छोटे गोळे. ही सगळी क्रिया अगदी हलक्या हाताने करायची बरं का. या बघा, ह्या ज्या अशा चिरा दिसतात पिठाला तशा चिरा दिसल्या पाहिजेत, म्हणजे मग बालूशाही बनवताना छान लेयर्स किंवा पाकळ्या तयार होतात. हलक्या हाताने गोळा बनवला की बोटाने असे मधोमध भोक पाडायचे अथवा असा लाटण्याच्या साह्याने मध्ये दाबून घ्यायचा. एक कप पिठामध्ये साधारण लाडवाच्या आकाराच्या आठ बालूशाही झाल्या. साईज काय ठेवायचा हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तळल्यानंतर हे छान फुलतात आणि आकाराने थोडेसे मोठे होतात. बघा, काहीही मेहनत न घेता, वेळ खर्ची न घालता सहजपणे याला पाकळ्या पडतात. ह्या अशा फारच ओपन पाकळ्या झाल्या असतील तर जरा एकमेकांना चिकटवून घ्या, म्हणजे तळताना त्याचे तुकडे पडणार नाहीत. साधारणपणे तळण्यासाठी सुरुवातीला आपण तेल चांगलं गरम करतो, पण इथे ते मध्यम गरम किंवा त्याहूनही कमी गरम हवे. तुकडा टाकला तेलामध्ये की तो एकदम फुलून वर न येता हळूहळू वर यायला हवा, की तेलाचं टेम्परेचर परफेक्ट आहे असं समजावं आणि बालूशाही तळायला घ्यावी. ही अशी तेलात खाली बसली पाहिजे आणि आता ती हळूहळू यथावकाश वर येईल. गॅस मंदच ठेवायचा आहे, झारा बाजूलाच राहू द्या.
वाव, मस्त फुलून वर आली. असं वाटतंय ना की ह्याचा रंग असाच पांढरा शुभ्र राहावा. पण ही दोन्ही बाजूने गुलाबीसर तळून घ्यायची. गॅस शेवटपर्यंत मंदच ठेवायचा. तेल जास्त तापले असं वाटलं तर अधनमधनं गॅस बंद केला तरी चालू शकतो. मस्त हलका सोनेरी रंग आलाय आणि अशाच प्रकारे बाकी बालूशाही पण तळून घेते. आणि तळलेली बालूशाही आता पाकात टाकायची. पण पाक आत्तापर्यंत खूप थंड झाला असेल तर थोडा कोमट करून घ्या. आणि जर का पाकामध्ये साखर तयार झाली असेल तर एखाद दुसरा चमचा पाणी घालून परत पाक गरम करून पातळ करून घ्या. पाकात घातल्यानंतर दहा मिनिटं डुंबू देत हिला पाकात, म्हणजे पाक आतपर्यंत छान मुरेल. एक कप मैद्यामध्ये एकूण आठ बालूशाही झाल्यात. आणि मला वाटतं शंकरपाळ्यांना एक आगळा वेगळा पर्याय म्हणून बालूशाही फराळामध्ये नक्कीच शोभून दिसेल. तर अशा प्रकारे ही बालूशाही पाकामध्ये मुरत ठेवली होती आणि केशरी रंगाची सुरेख बालूशाही तयार. हा उरलेला पाक पण घालतीये बालूशाहीवर. आता ह्याचा शाहीपणा टिकवण्यासाठी त्याच्यावरती पेरतीये बदाम पिस्त्याचे काप. दिवाळीत शोभावी म्हणून हा वरख आणि एकदम झकास बालूशाही तयार. तोडून बघूयात. वाह, खूपच खुसखुशीत आणि पाक पण अगदी आतपर्यंत मुरलाय. सुरेख रंग, सुरेख रूप आणि टेस्ट वंडरफुल. आणि काहीही कष्ट न घेता जर असे फूल दिवाळीच्या फराळात उमलायला हवे असेल तर बनवा ह्या पद्धतीने बालूशाही आणि मिळवा फराळाचा आनंद. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.